नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. उजनी धरणातून गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहाच्या दरम्यान पाणी पातळी चारशे शहाण्णव पॉईंट नऊशे पंचवीस मीटर, एकूण साठा एकशे अठरा पॉईंट छत्तीस टी एम सी, उपयुक्त साठा चोपन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी, पाण्याची टक्केवारी एकशे दोन पॉईंट अकरा टक्के. दौंड येथून जलाशयात येणारा विसर्ग एक लाख शहात्तर हजार एकशे त्र्याहत्तर क्युसेस आणि धरणातून सोडलेला विसर्ग भीमा नदी भीमा नदीत विसर्ग एक लाख तीस हजार क्युसेस, वीज निर्मिती सोळाशे क्युसेस विसर्ग, एकूण एक लाख एकतीस हजार सहाशे क्युसेक्स. कालवा बंद बोगदा चारशे क्युसेस, सीनामाडा एकशे ऐंशी क्युसेस, दहीगाव ऐंशी क्युसेस. वीर धरणातून नीरा नदीत चोवीस हजार दोनशे चाळीस क्युसेस विसर्ग सोडण्यात आलेला आहे व दिनांक एकवीस ऑगस्ट दुपारपर्यंत संगमपासून पुढे नदीत एक लाख चोपन्न हजार क्युसेस पाणी आहे. नीरा व भीमा यांना सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे सर्व दृश्य आपण एम एस मराठीच्या माध्यमातून पाहत आहात. तर कशा पद्धतीनं नीरा नरसिंगपूर येथे नवीन बांधलेल्या पुलाचा किंवा तिथून हा पाण्याचा जो आहे तो रौद्र अवतार आपण या ठिकाणी पाहत आहात.